नमस्कार ओ सी फॅमिली, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण जागतिक निर्देशांक दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये भारताचे स्थान कितव्या क्रमांकाचे आहे आणि त्यामध्येच सर्वोच्च देश किंवा संस्था कोणती आहे. चला तर पाहूया. पहा, आपण एक कॉलम बनवलेले आहेत. पहिल्यामध्ये क्रमांक, दुसऱ्या याच्यात आहे निर्देशांकांचे इंग्रजी नाव, तिसऱ्या याच्यात आहे निर्देशांकांचे मराठी नाव, भारताचे स्थान दोन हजार पंचवीसनुसार आणि सर्वोच्च देश किंवा संस्था. तर पहा, पहिला ग्लोबल पीस इंडेक्स म्हणजेच जागतिक शांतता निर्देशांक, यामध्ये भारत एकशे त्रेचाळीस पैकी एकशे पंधरावा स्थानी आहे आणि पहिल्या क्रमांकावर आईसलँड हा देश आहे. नंतर आहे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट म्हणजेच जागतिक आनंद निर्देशांक, यामध्ये भारत एकशे सत्तेचाळीस देशांपैकी एकशे अठराव्या क्रमांकावर आहे आणि सर्वोच्च फिनलँड हा देश आहे. तिसरा आहे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, ज्यामध्ये जागतिक नव उपक्रम, ठीक आहे, इथे संधी झालेली आहे पहा, जागतिक नव उपक्रम निर्देशांक, यामध्ये एकशे तेहतीसव्या देशांपैकी एकोणचाळीसवा आपला भारत देश आहे आणि सर्वोच्च आहे स्वित्झर्लंड. नंतर आहे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स म्हणजेच जलवायू बदल कार्यप्रदर्शन निर्देशांक, यामध्ये भारताचे स्थान दहावे आहे आणि सर्वोच्च देश हा डेन्मार्क आहे. नंतर आहे ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजेच जागतिक भूक निर्देशांक, यामध्ये भारत हा एकशे पाचव्या स्थानी आहे आणि सर्वोच्च देश बेलारूस हा आहे. नंतर आहे प्रेस फ्रीडम इंडेक्स म्हणजेच पत्र स्वातंत्र्य इंडेक्स, यामध्ये भारत हा एकशे बासष्टव्या स्थानी आहे आणि सर्वोच्च देश हा नॉर्वे आहे. नंतर आहे करप्शन परसेप्शन इंडेक्स म्हणजेच भ्रष्टाचार धारणा इंडेक्स, यामध्ये भारत हा त्र्याण्णव स्थानी आहे आणि सर्वोच्च देश हा डेन्मार्क आहे. पुढे आहे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, ज्यामध्ये मानवी विकास निर्देशांक याला म्हणतात आणि भारत यासाठी एकशे चौतीसव्या स्थानी आहे आणि सर्वोच्च देश हा स्वित्झर्लंड आहे. पुढचा इंडेक्स आहे जेंडर इक्विलिटी इंडेक्स म्हणजेच लिंग विषमता निर्देशांक, यामध्ये भारत हा एकशे आठव्या स्थानी आहे आणि स्वीडन हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे एज्युकेशन परफॉर्मन्स इंडेक्स, ज्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता निर्देशांक याला म्हणतात आणि सेहेचाळीसव्या क्रमांकावर भारत हा देश आहे आणि सर्वोच्च देश हा फिनलँड आहे. नंतर आहे ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स म्हणजेच जागतिक लष्करी शक्ती निर्देशांक, यामध्ये भारत हा चौथ्या क्रमांकावर आहे आणि अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे हेनले पासपोर्ट इंडेक्स म्हणजेच पासपोर्ट सामर्थ्य इंडेक्स, यामध्ये भारत हा पंच्याऐंशीव्या स्थानी आहे आणि सर्वोच्च देश हा सिंगापूर आहे. नंतर पहा मित्रांनो, ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्स, यामध्ये जागतिक हवामान जोखीम निर्देशांक आहे, ज्यामध्ये सहावा आपला भारत देश आहे आणि सर्वोच्च देश हा फिलिपिन्स आहे.
नंतर आहे ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजेच व्यवसाय सुलभता निर्देशांक, यामध्ये भारत हा त्रेसष्टव्या स्थानी आहे आणि न्यूझीलंड हा सर्वोच्च देश आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पहा पुढचा ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्स म्हणजेच जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक, ज्यामध्ये भारत चाळीसव्या स्थानी आहे आणि स्वित्झर्लंड हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट, ज्यामध्ये जागतिक वायू गुणवत्ता अहवाल आहे, जो भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि पाकिस्तान देश हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे ग्लोबल नॉलेज इंडेक्स, यामध्ये ज्ञान संपन्नता निर्देशांक, यामध्ये भारत हा पंचावे पंचावन्नव्या स्थानी आहे आणि स्वित्झर्लंड हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे रूल ऑफ लॉ इंडेक्स, यामध्ये कायद्याचे राज्य निर्देशांक, ज्यामध्ये एकोणऐंशीवा भारत देश आहे आणि डेन्मार्क हा सर्वोच्च देश आहे. एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स म्हणजेच ऊर्जा संक्रमण इंडेक्स, यामध्ये त्रेसष्टव्या स्थानी भारत देश आहे आणि डेन्मार्क हा सर्वोच्च देश आहे. आणि नंतर आहे ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्स, ज्यामध्ये जागतिक सौम्य शक्ती निर्देशांक आहे आणि यामध्ये भारत हा एकोणतीसव्या स्थानी आहे आणि अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे मित्रांनो वर्ल्ड डिजिटल कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्स, यामध्ये डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक भारत हा एकोणपन्नासव्या स्थानी आहे आणि अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे ग्लोबल सायबर सिक्युरिटी इंडेक्स, यामध्ये सायबर सुरक्षा निर्देशांक आहे आणि या निर्देशांकात भारत दहाव्या स्थानी आहे आणि अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे ग्लोबल ट्रेड परफॉर्मन्स इंडेक्स, यामध्ये जागतिक व्यापार निर्देशांक आहे आणि यामध्ये भारत हा अठराव्या असून अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. पुढचा निर्देशांक आहे वर्ल्ड बेस्ट कंपनीज, जे टाईमनुसार दाखवले जाते. यामध्ये सर्व म्हणजेच काय तर जागतिक सर्वोत्तम कंपन्या यादी. या यादीमध्ये भारतीय कंपन्या आहेत कोणत्या तर एच सी एल आहे, इन्फोसिस आहे, एल एन टी आहे, एन टी पी सी अंतर्भूत आहे. ठीक आहे. आणि सर्वोच्च कंपनी तर ती आहे ॲपल. नंतर आहे ग्लोबल टुरिझम डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजेच पर्यटन विकास निर्देशांक, यामध्ये चौथा चौतीसवा भारत देश आहे आणि स्पेन हा सर्वोच्च देश आहे. नंतर आहे I M F G D P ranking म्हणजेच जागतिक निर्देशांकांतर्गत उत्पादन क्रमवारी, यामध्ये भारत हा चौथाव्या स्थानी आहे. नंतर आहे ग्लोबल रेमिटन्स रिपोर्ट म्हणजेच विदेशी चलन हस्तांतरण अहवाल, यामध्ये भारत हा पहिला देश आहे आणि सर्वोच्च देश हा भारत आहे. नंतर आहे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स म्हणजेच बहुआयामी गरिबी निर्देशांक, यामध्ये भारतामध्ये दोनशे चौतीस दशलक्ष गरिबी गरीब लोकसंख्या आहे. नंतर आहे ग्लोबल स्पेस कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्स म्हणजेच अवकाश स्पर्धात्मकता निर्देशांक, यामध्ये भारत हा सहाव्या स्थानी आहे आणि अमेरिका हा सर्वोच्च देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आणखी सांगू इच्छितो की प्रत्येक इंडेक्स प्रत्येक इंडेक्स हा एक विशिष्ट असतो आणि प्रत्येक इंडेक्स इंडेक्सची संपूर्ण माहिती ही तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. कोणत्या इंडेक्समध्ये क्रमवारी असते, क्रमवारी असते, तर कोणत्या इंडेक्समध्ये पॉईंटनुसार त्या देशाचे स्थान ठरते. तर कोणता इंडेक्स हा सर्वोच्च जर म्हटला गेला असेल तर तो कोणत्या स्वरूपात सर्वोच्च आहे हे सुद्धा माहीत असणे आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला इंडेक्स, प्रत्येक इंडेक्सची तुम्हाला संपूर्ण माहिती माहीत असणे आवश्यक आहे. त्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला जोडून राहा. आपण प्रत्येक इंडेक्सची एक शॉर्ट व्हिडिओमध्ये माहिती देऊ, त्याची स्थापना केव्हा झाली, इंडेक्स कशा संबंधित आहे, क्रमवारी कशा प्रकारे लागते आणि त्यासोबतच त्याची महत्त्वाची माहिती पाहू. आणि अशाच जी के, मराठी व्याकरण आणि परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या One Complete Education चॅनलवर मिळून जाईल. त्याकरता तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.